डॉक्टर विजयकुमार गावीत यांनी खासदार गोवाल पाडवींनी केलेल्या आरोपांना दिले प्रत्युत्तर. आम्ही 3 लाखाहून अधिक घरकुले वाटली, मग विरोधी आमदार कुठे होते? आमदार डॉक्टर विजयकुमार गावीत. दिनांक 22 जून 2025 रोजी आमदार डॉक्टर विजयकुमार गावीत यांनी विविध विकास कामांबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यात डॉक्टर विजयकुमार गावीत यांनी पत्रकारांशी हितगुज साधत अनेक विषयांवर दिलखुलास चर्चा केली. तसेच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर समर्पक उत्तरे दिली. यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावीत यांनी नंदुरबारचे खासदार यांनी गायकवाड समितीबद्दल केलेल्या आरोपांवर प्रत्युत्तर दिले. तसेच सोमवारी नंदुरबार जिल्हा परिषद सभागृहात आमदारांनी घरकुल विषय बैठक संदर्भात सांगितले की 2016 ते 2025 या कालावधीत आम्ही 3 लाखांपेक्षा अधिक घरकुले वाटली, तेव्हा विरोधी आमदार कुठे होते, असा प्रतिप्रश्न विरोधी आमदारांना करत खरपूस समाचार घेतला. राहिला विषय तळोदा शहरातील बारगळ जहांगिरी जमिनीमुळे घरकुल लाभार्थी यांना समस्या निर्माण झाल्या आहेत. त्या संदर्भात डॉक्टर विजयकुमार गावीत यांनी तळोदा येथे घरकुलासाठी वेगळी जागा देता येईल की बारगळ यांना पर्यायी जमीन देता येईल का, यावर माझे प्रयत्न सुरू आहे. तसेच बारगळ यांच्याशी बोलणी करून राजी केले होते. दरम्यान माजी खासदार डॉक्टर हिना गावीत यांनी नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक बेघराला घरकुल देण्यासाठी बांधील असून कोणत्याही लाभार्थीवर अन्याय होऊ देणार नाही, असे ठामपणे सांगितले. आयोजित पत्रकार परिषदेत आमदार डॉक्टर विजयकुमार गावीत, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावीत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावीत, तळोदा येथील माजी सैनिक रूपसिंग पराडके, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष जयंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
ज्या खासदारांनी, ज्या आमदारांनी, विविध पक्षाचे असतील, त्यांनी जे माझ्यावर आरोप केले की माझ्यावर चौकशी चालू आहे, ती थांबवण्यासाठी मी भाजपामध्ये प्रवेश केला. सर्वांच्या माहितीसाठी आपल्याला सांगू इच्छितो की मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा भाजप सत्तेवर नव्हती. मी सत्ताधारी पक्षामधून राजीनामा देऊन मी असत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे हे गायकवाड समितीकडे चौकशी चालू आहे म्हणून मी तिकडे गेलो हे सांगणं अत्यंत चुकीचं आहे. लागल्यास तुम्ही सर्वांनी तपासून बघावं आणि आरोप करणाऱ्याने माहिती घेतल्याशिवाय आरोप करू नये. उगीच म्हणतात ना, उचलली जीभ लावली टाळ्याला, तशा पद्धतीने वागणं त्यांना हे शोभत नाही खासदार म्हणून आणि आमदार म्हणून. की हे पंतप्रधान आवास योजना मंजूर झाली, त्याच्या सुमारे 2, 4, 5 महिन्या अगोदर मोदी आवास योजना असेल, रमाई घरकुल असेल, शबरी घरकुल असेल, त्याही योजना मंजूर झाल्या होत्या. याच्यामध्ये काही लोकांनी पंतप्रधान आवासमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांनी या तीन योजनामध्ये सुद्धा फॉर्म भरले होते. त्याच्यामुळे ओव्हरलॅप होऊ नये म्हणून बाकीच्यांची तपासणी चालू आहे. जर पंतप्रधान आवासमध्ये मंजूर झालं असेल तर या तीन योजनामध्ये मंजूर झालं असेल तर या तीन योजनांमध्ये जे मंजूर झाले ते रद्द करून पंतप्रधान आवास योजनेचं घरकुलं मिळणार. परंतु त्याच्यामधून जे मंजूर झाले त्यांना एकही सुटणार नाही याची काळजी सरकार घेत आहे. तर अशा पद्धतीने हे घरकुलांची योजना ग्रामीण भागामध्ये आहे, त्याचा फायदा निश्चितपणानं घेतला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही लोकांना हे पण सांगितलं आहे की ज्यांच्याकडे जातीचे दाखले असतील त्यांनी जातीचे दाखले पण जर दिले तर राज्य सरकार त्या राज्य सरकारच्या योजनेमध्ये त्यांना या वर्षामध्ये बाकीचे घरकुलं मंजूर होऊ शकतील आणि म्हणून त्या पद्धतीने या ठिकाणी ग्रामीण भागातील लाभार्थ्याला निश्चितपणानं घर मिळेल. बारगळ हे त्या तळोदा भागाचे जागीरदार होते. ते जागीरदार असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची जागा त्या ठिकाणी आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत, तर ती त्यांच्या नावावर होत नाही बारगांची जागा असल्यामुळे. म्हणून आम्ही आदिवासी विकास विभागामार्फत 1500 घरकुलं मंजूर केली. त्याच्यासाठी सर्वसाधारणपणे आपण 17 कोटी रुपये ते त्या घरांसाठी बांधायचे म्हणून दिले आहे. आम्ही हा प्रयत्न करत होतो की बारगांना आम्ही बोलवून घेतलं, त्यांच्याबरोबर कलेक्टर असतील किंवा मंत्रालयीन स्तरावर सुद्धा आम्ही बैठका घेतल्या आणि त्यांची जागा प्लॉट करून त्यांना आपण विकत घ्यायचं आणि त्या लाभार्थ्यांना द्यायचं अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला होता. आता त्या जमिनी प्लॉट पाडून या बारगांनी द्यायचे आहे. बारगांनी सुरुवातीला मान्य केलं होतं, पण आता मोजणीचे पैसे कोण देणार, मी देणार नाही अशा पद्धतीची थोडी भूमिका घेतल्यामुळे मोजणीचे पैसे दिले, मोजणी झाली, प्लॉट पडले तर त्या जागा निश्चितपणानं जे लोक राहतात त्यांच्या नावावर होतील आणि त्याचे पैसे पण आदिवासी विकास विभागानं प्रकल्प अधिकाऱ्याकडे दिलेले आहे. असं आहे की ज्या ज्या आमदारांनी बैठकीसाठी सांगितलं त्यांनी वास्तविक त्यांच्या तालुक्याच्या स्तरावर पहिल्याने हे मिटिंग घेणं गरजेचं होतं आहे, परंतु कदाचित या योजना त्यांना माहिती नसेल, माहीत करून घ्यायच्या असतील. कारण की जर योजना माहीत असती तर लोकांपर्यंत आतापर्यंत लाभ देण्याचे प्रयत्न त्यांनी केले असते. ज्या अर्थी तिथे CO लेवलवर बैठका घेतात याचा अर्थ त्या योजनांची कदाचित त्यांना माहिती नसेल आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे बैठक घ्यावी लागते. मी पहिल्यापासून विकासाची कामं करतो, सर्व लोकांना घरं मिळावी ही माझी भूमिका पहिल्यापासून आहे. त्याच्यामुळे घरांचं मला सर्व माहिती आहे, लोकांना मी मदत करतोय, त्याला मला त्या बैठकीला जाण्याचं सारखं वाटत नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.